Shree Swami Samarth. मित्रांनो, मिथुन राशीचे आजचे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे दैनिक राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मिथुन राशी असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आम्ही सांगणार आहोत आजचे तुमचे मिथुन राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमच्या योजना पूर्ण करताना लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या महत्त्वाकांक्षा कठोर परिश्रमानेच पूर्ण कराव्या लागणार आहेत. एखाद्या प्रभावशाली व्यक्तींचा पाठिंबा कायम राहील. भाऊ बहिणींमधील नात्यात गोडवा वाढेल. शुभ कार्यांशी संबंधित तयारी देखील सुरू होईल. नकारात्मक परिस्थिती उद्भवल्यास आरामात राहा, ज्यामुळे तुमचे मनोबल चांगले राहील. बोलताना काळजी घ्या, कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत. महत्त्वाच्या वस्तू चोरीला जाण्याची शक्यता आहे, स्वतःचे रक्षण करा. व्यवसायाचे रखडलेले कामं पुन्हा सुरू होतील. सरकारी संस्थांकडूनही फायदे मिळत असल्याचे दिसून येईल. आयात निर्यातशी संबंधित व्यवसाय अधिक फायदेशीर राहतील. नोकरी करणाऱ्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. कुटुंबात सकारात्मक वातावरण राखण्यासाठी समन्वय राखा. प्रेम संबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. आरोग्य चांगले राहील. मानसिक आराम आणि शांती राखण्यासाठी एकांतात किंवा आध्यात्मिक कार्यात काही वेळ तुम्ही आज घालवला पाहिजे. घरगुती बाबी सोडवण्यात तुम्ही आज व्यस्त राहाल. तुमचा सल्ला काही प्रमाणात स्वीकारला जाईल. निराशेपासून दूर राहा. योग्य वेळी परिस्थिती सुधारू शकते. कामात लक्ष केंद्रित करणे कठीण होईल. अध्यात्माची मदत घ्या. आर्थिक समस्या संपतील. कुटुंबासोबत वेळ घालवाल. शहराबाहेर प्रवासाची शक्यता आहे. नवीन लोकांशी संवाद आणि उत्कृष्ट चर्चा होतील. आत्मविश्वास प्रबळ होईल. तुमच्या मनात काही काम सुरू करण्याची इच्छा निर्माण होईल. सकारात्मक विचाराने पुढे जा, यश जवळ येईल. सर्जनशील क्षेत्रे, मार्केटिंग आणि स्टार्टअपसाठी आजचा दिवस विशेषतः फायदेशीर राहणार आहे. नवीन योजना सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. तुमचा विचार प्रभावीपणे मांडा. आत्मविश्वास बाळगा. नातेसंबंधांमध्ये एक नवीन सुरुवात होईल. तुमच्या जोडीदाराशी रोमांचक गप्पा मारा. तुमचे नाते एका पातळीवर नेण्याचा प्रयत्न करा. अविवाहित लोक एखाद्या खास व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात. तुमच्या नात्यात मोकळे आणि प्रामाणिक राहा. तुम्हाला शारीरिकदृष्ट्या उत्साही वाटेल. जास्त थकू नकोस. किरकोळ दुखापत होण्याची शक्यता आहे. मानसिकदृष्ट्या लक्ष केंद्रित करण्यासाठी प्राणायाम करा. पुरेशी झोप घ्या आणि शरीराला विश्रांती द्या. तर मित्रांनो, हे होते मिथुन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.